श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपलं कोणीच ऐकत नाही, घरात ऐकत नाही, दारात ऐकत नाही, कामामध्ये ऐकत नाही, उद्योगधंद्यामध्ये कोणी ऐकत नाही, समाजामध्ये आपल्याला मान सन्मान मिळत नाही, तुमच्या शब्दाला काडीचीही कोणी किंमत देत नाही किंवा कोणीही तुम्हाला कोणताही डिसिजन घेताना विचारातसुद्धा घेतलं जात नाही. बलकी तुम्ही ज्यावेळेस बोलायला जातात त्यावेळेस तुम्हाला नेहमीच थांबवलं जातं, त्यावेळेस नेहमीच तुमचा प्रतिकार केला जातो. जर तुमच्याही बाबतीत असं घडत असेल तर निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान भेटेल, प्रत्येक व्यक्ती तुम्ही म्हणाल ते ऐकेल, तुमच्या शब्दाला मान सन्मान भेटेल, तुम्ही म्हणाल त्या शब्दाला इतकी धार चढेल की प्रत्येकजण तुमचा सल्ला मागण्यासाठी, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी अगदी तळमळेल. प्रत्येक व्यक्तीला असं वाटेल की बाबा रे, याने काय केलं असं की जेणेकरून याची इतकी प्रगती होत आहे, याचं इतकं छान उद्योग व्यवसाय चालू आहे, याचं नोकरी घर दार खूप सुंदर असं चालू आहे, नक्की याच्या आयुष्यामध्ये काय घडलं. घरातील सासू म्हणा, सून म्हणा, बहीण म्हणा, भाऊ म्हणा किंवा घरातील प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकेल. अगदी तुम्ही जे सांगाल तीच गोष्ट करायला घरातील व्यक्ती तयार होतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हा जो उपाय सांगणार आहे हा उपाय करायचा आहे. अधिक वेळ न घेता उपाय सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. सर्वप्रथम सांगते उपाय कधी करायचा. हा जो उपाय आहे हा महिन्यातील कोणत्याही मंगळवारी तुम्ही करू शकता. कोणत्याही मंगळवारी केला तरीही चालेल, दिवसभरामध्ये कधीही उपाय करू शकता. हा उपाय अगदी कोणीही करू शकतं, अगदी तरुण मुलं मुली करू शकतात किंवा अगदी वृद्ध आजी आजोबा जरी म्हटलं तरी ते सुद्धा हा उपाय करू शकतात. हा उपाय अतिशय 100% असा अनुभवसिद्ध असा उपाय आहे, शास्त्रशुद्ध असा उपाय आहे. उपायासाठी जास्त साहित्याची, जास्त पैसा खर्च करण्याची गरज नाही. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे लाल रंगाचा एक छोटासा कागद, लाल रंगाचा तुम्हाला एक धागा लागणार आहे. तो धागा तुम्ही लाल पिवळ्या रंगाचा कलावा जरी घेतला तरी चालेल किंवा मशीनसाठी आपण जो धागा वापरतो तो लाल रंगाचा धागा घेतला तरीही चालेल. तुम्हाला इथे लागणार आहे एक चक्री फुल. आता चक्री फुल कसं असतं, चक्री फुलाचा रंग थोडासा लाल आणि थोडासा केसरी अशामध्ये एक अशा प्रकारचा एक रंग त्या चक्री फुलाला असतो. आता चक्री फुल आपण मसाल्यामध्ये वापरतो. आता मसाल्याचे सध्याचे दिवस चालू आहे, उन्हाळ्याचे दिवस म्हणजे मसाले बनवणे वगैरे हे दिवस चालू आहे. तर तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये किंवा जिथे मसाल्याचं साहित्य भेटतं तिथे तुम्हाला सहजरित्या चक्रीफूल भेटून जाईल. तुम्हाला मसाल्याचे सर्वच पदार्थ माहिती असेल, त्यामध्ये चक्रीफूल सुद्धा येतं. तर तुम्हाला एकच चक्रीफूल लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे चिमूटभर हळद. जी हळद आपण देवघरामध्ये वापरतो ती चिमूटभर हळद तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. आणि तुम्हाला काळा पेन सोडून कोणत्याही रंगाचा जरी पेन घेतला तरीही चालेल.
हे सर्व साहित्य तुम्ही मंगळवारच्या दिवशी आणलं तरी चालेल किंवा आधी जरी आणून ठेवलं तरी चालेल. तुम्हाला हे सर्व साहित्य एकत्रित घेऊन तुमच्या देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे. समजा जर कंटिन्यू तुमचा दिवा तेवत असेल किंवा चालू असेल तर काही हरकत नाही. तर तुम्हाला दुसरा एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. शुद्ध गाईचं तूप घ्यायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हा तुपाचा दिवा लावून ठेवायचा आहे. दक्षिण दिशेलाच हा दिवा लावून ठेवायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला 3 अगरबत्ती घ्यायच्या आहे. ह्या 3 अगरबत्तीसुद्धा तुम्हाला देवघराच्या समोर लावायच्या आहेत. लावून देवघरामध्ये ओवाळून घ्या. जे साहित्य घेतले आहे त्याला ओवाळून घ्या. गंगाजल असेल किंवा गुलाब पाणी असेल हे ह्या साहित्यावरती शिंपडून घ्या. नंतर हे सगळं साहित्य आणि तो तुपाचा दिवा ऑलरेडी तुम्ही पहिल्यांदाच लावलेला आहे आणि अगरबत्ती घेऊन तुम्हाला दक्षिण दिशेला एका आसनावरती तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर ना एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये जो लाल रंगाचा कागद सांगितला तो कागद घ्या. त्या कागदावरती तुम्हाला ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचा आहे किंवा जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे किंवा ज्या व्यक्तीनं तुमचं ऐकावं अशी तुमची इच्छा आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. समजा मला तुमच्या दाजी माझं ऐकत नाही आणि तुमच्या दाजींनी माझं ऐकावं अशी माझी इच्छा आहे तर मी तिथे तुमच्या दाजींचं नाव लिहिणार. आता तुमच्या दाजींचं नाव मी वरती कागदावरती लिहिणार. आता समजा हा लाल रंगाचा एक कागद आहे, तुम्हाला दाखवते मी एक उदाहरण म्हणून. समजा हा लाल रंगाचा कागद आहे तर मी याच्यावरती वरती तुमच्या दाजींचं नाव लिहिणार. इथे लिहिणार सचिन, इथं तुमच्या दाजींचं नाव लिहिणार. त्यानंतर तुमच्या दाजींनी माझं ऐकावं किंवा तुमच्या दाजींनी माझं ऐकावं अशी माझी इच्छा आहे, पण ही इच्छा माझी पूर्ण झाली आहे, म्हणजे मी पॉझिटिव्ह, जी आपली पॉझिटिव्ह इच्छा आहे ती पूर्ण झाली असं आपण मनामध्ये ठाम धरायचं आणि ह्या कागदावरती तुम्हाला लिहायचं आहे की माझे पती किंवा सचिन माझं सर्व काही ऐकत आहे किंवा सचिन माझ्यावरती भरभरून प्रेम करत आहे, एवढं लिहायचं आहे. फक्त काय लिहायचं आहे, सचिन माझ्यावर भरभरून प्रेम करत आहे किंवा सचिन माझं सर्व ऐकत आहे असं वाक्य लिहिलं की त्यानंतर ना खाली तुमचं जे नाव आहे ते नाव लिहायचं. आता मी माझं नाव लिहिणार सोनल, वरती सचिन मध्ये जी इच्छा आहे ती पॉझिटिव्ह पूर्ण झाली असं समजून ती इच्छा लिहायची आणि खाली तुमचं स्वतःचं नाव म्हणजे सोनल असं लिहायचं. हे लिहून झाल्याच्या नंतर ना हा जो कागद आहे याची तुम्हाला व्यवस्थित अशी एक छोटीशी घडी करून घ्यायची. व्यवस्थित अशी एक छोटीशी घडी करून घ्या. घडी केल्याच्या नंतर ना जो लाल रंगाचा धागा तुम्ही घेतलेला आहे, सॉरी नाव लिहायचं. नाव लिहून झाल्याच्या नंतर हा कागद तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेटमध्ये ठेवल्याच्या नंतर जे तुम्हाला चक्री फूल सांगितलं हे चक्री फूल घ्यायचं, ते त्या कागदावरती ठेवायचं. आता हा कागद आहे तर ह्या कागदावरती तुम्हाला ते चक्री फूल ठेवायचं. त्यावरती चिमूटभर हळद घ्यायची. चिमूटभर हळद तुम्हाला त्या चक्रीफुलावरती ठेवायची आणि चिमूटभर हळद ठेवल्याच्या नंतर ना या कागदाची एक घडी तयार करायची आणि या कागदाची घडी तयार करून जो लाल रंगाचा तुम्हाला धागा सांगितलेला आहे हा धागा घ्यायचा. हा धागा तुम्हाला 7 वेळा या कागदाला व्यवस्थित असा गुंढाळायचा आहे. 7 वेळा व्यवस्थित गुंढाळायचा आहे. 7 वेळा गुंढाळून झाल्याच्या नंतर तुम्हाला 7 गाठी या धाग्याला 7 गाठी द्यायच्या आहेत. ह्या 7 गाठी दिल्याच्या नंतर पुन्हा ही जी पोटली तयार होईल किंवा ही जी पुडी तयार होईल ही तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम वशम वशम स्वाहा, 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 ओम रीम श्रीम वशम वशम स्वाहा असा मंत्र कंटिन्यू 108 वेळा बोलायचा आणि ही पोटली अभिमंत्रित करून तुम्हाला घ्यायची आहे. आता ही पोटली अभिमंत्रित झाली की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्याकडे एखादी लाल रंगाची पोटली असेल तर त्या पोटलीमध्ये सेफ्टी म्हणून तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा अशी जरी पोटली तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवली तरी चालेल. समजा तुम्ही जीन्स वगैरे वापरताय तर त्या जीन्सच्या खिशामध्ये जरी ठेवली तरी चालेल. तुम्ही ओढणीचा ड्रेस वापरताय, ओढणीला एका साईडला व्यवस्थित अशी गाठ देऊन ओढणीच्या साईडला जरी ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही साडी वापरताय तर साडीच्या पदरामध्ये बांधून ठेवली तरी चालेल. फक्त ज्यावेळेस तुम्ही क्लीन वगैरे करणार आहात किंवा ज्यावेळेस तुम्ही झोपणार आहात त्यावेळेस ही पोटली काढायची, उशाशी ठेवायची, दुसऱ्या दिवशी पुन्हा ही तुमच्यासोबत कंटिन्यू ठेवायची. आता ज्यावेळेस तुम्हाला पिरियड येईल किंवा तुमच्या घरामध्ये सुतक येईल, विटाळ वगैरे होईल, त्यावेळेस तुम्हाला ही जी पोटली आहे ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी तुम्ही दाबून दिली तरीही चालेल. परंतु जर तुम्हाला पिरियड वगैरे काही नसेल आणि 21 दिवस तुमचे पूर्ण झाले, ही पोटली 21 दिवस कंटिन्यू सोबत ठेवायची आणि तुमचे 21 दिवस पूर्ण झाले, 21 दिवसामध्ये 100% तुम्हाला व्यवस्थित अशी अनुभूती येणार आहे. काहींना 100% इफेक्ट होईल, 100% त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल. काहींना 50% इफेक्ट होताना जाणवेल, काहींना 10% जाणवेल, काहींना 30% जाणवेल. परंतु तुम्ही कंटिन्यू ही पोटली जर कॅरी केली तर 21 दिवस कंटिन्यू कॅरी केली की त्यानंतर तुम्हाला इफेक्ट जाणवायला सुरुवात होईल. 21व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही जो कापूर यूज करता तो कापूर घ्यायचा आहे. एक मातीचं भांडं घ्या, त्यामध्ये कापूर प्रथम प्रज्वलित करायचा. कापरावरती ही जी पोटली आहे ही पोटली अशीच्या अशी तुम्हाला टाकायची आहे आणि ही पोटली तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. जसजशी ही पोटली पूर्णपणे जळून खाक होईल तस तसं तुमच्या आयुष्यातील जी संकटे आहेत, जी समस्या आहे त्या समस्या दूर होताना दिसेल. समोरचा प्रत्येक व्यक्ती तुमचं ऐकताना दिसेल. ज्या व्यक्तीसाठी उपाय केलेला आहे तो व्यक्ती पूर्ण तुमच्याकडे अट्रॅक्ट होताना तुम्हाला जाणवेल. पूर्ण तुम्ही जे सांगाल तेच ऐकताना तुम्हाला दिसेल. तुमच्या जीवनातील प्रत्येक आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप आणि खूप महत्त्वपूर्ण असा आहे. निश्चित उपाय करून पहा. पहा, कोणताही उपाय करताना निश्चित मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं गरजेचं आहे. उपायासाठी जास्त खर्च नाही लागत, काही नाही लागत. फक्त आपल्याला उपाय पॉझिटिव्ह मनाने करायचा आहे. उपाय करायचा आणि लगेच गुण येईल असं नाही. प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध वेगळे असतात, त्यामुळे काहींना लगेचच इफेक्ट जाणवतो, काहींना इफेक्ट जाणवायला वेळ लागतो. फक्त संयम ठेवा, निश्चित तुमची वेळ आली की तुम्हाला निश्चितच याचा इफेक्ट जाणवणार आहे. काही पहा भरपूर उपाय करतात परंतु कोणतेच उपाय कामी पडत नाही, परंतु असा एखादा सहजपणे उपाय करतात आणि त्या उपायाचा त्यांना खूप छान असा इफेक्ट होऊन जातो. आपणही उपाय छोटे मोठे करत चालायचे आहे, आपल्या जीवनातही खूप छान असे बदल होताना दिसतील. आता चक्रफूल, हळद आणि लालच रंग का घ्यायचा, तर लाल रंग अट्रॅक्ट करण्याचं काम करतो, लाल रंग पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतो, चक्रफूल वशीकरणाचं काम करते, हळदसुद्धा पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम करतं, लाल रंगाचा धागा हा सुद्धा एखाद्या व्यक्तीला बांधून ठेवण्याचं काम करतो किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे मोहित करण्याचं, अट्रॅक्ट करण्याचं काम करतो. म्हणून आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. ज्यांना पिरियड, सुतक, मासिक धर्म आहे त्यांनी हा मंगळवार स्किप करा, पुढच्या मंगळवारी जरी उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. 21 दिवस पोटली कॅरी करायची, सोबत ठेवायची. 21व्या दिवशी सायंकाळी दिवसभरात कधीही पोटली व्यवस्थित कापरासोबत जाळून हे करायचे आहे. ह्या उपायाचा गुण आल्याच्यानंतर दुसऱ्या व्यक्तीसाठी तुम्ही उपाय करू शकता. निश्चित तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे ती व्यक्ती निश्चित तुमच्याकडे वश झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.